नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. एका धक्कादायक घटनेनं मुंबई हादरली आहे. मुंबईतील गजबजलेल्या lalbag परिसरात बसनं अनेक वाहनांना धडक दिली आहे. या अपघातात 9 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बेस्टची 66 क्रमांकाची बस लालबागमध्ये गेल्यानंतर बसमधून प्रवास करणाऱ्या एका मद्यधुंद प्रवाशानं ड्रायव्हरसोबत झटापट करण्यास सुरुवात केली. त्यानंतर या प्रवाशानं ड्रायव्हरचं स्टेअरिंग हिसकावून घेतलं. त्यामुळे बस अनियंत्रित होऊन हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. तब्बल 9 जणांना बसनं उडवलंय. त्यापैकी 2 तरुणी गंभीर जखमी झालेल्या, त्यातील एका तरुणीनं जीव गमावलाय. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराचे वातावरण दिसून येत आहे. शनिवारी इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील कांगचुप भागातील कोत्रुक गावात झालेल्या गोळीबारात एका महिलेसह 2 जणांचा मृत्यू झालाय, तर एका मुलीसह 4 जण जखमी झाले. तसेच संशयिताने ड्रोनद्वारे बॉम्बने हल्ला केल्याचेही सांगण्यात येत आहे. दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या मराठवाड्याचा काही भाग कालपासून पाण्याखाली आहे. जोरदार कोसळणाऱ्या पाण्यामुळे अनेक गाव पाण्याखाली गेलीत. हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी शिरले. शेतकऱ्यांची अनेक जनावरं सुद्धा वाहून गेली आहेत. सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळतंय. 30 शेतकरी शेतामध्ये घरावर अडकून पडले. SDRF ची टीम बचाव कार्यासाठी घटनास्थळी दाखल झाली आहे. ताशी 160 किमी इतक्या वेगाने धावणाऱ्या वंदे भारत ट्रेनमधून प्रवास करणं आता आणखी आरामदायक बनणार. रेल्वे मंत्रालयाकडून लवकरच वंदे भारत स्लीपर ट्रेन सुरू केली जाणार असून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वंदे भारत स्लीपर गाडीच्या प्रोटोटाईप मॉडेलचे रविवारी 1 सप्टेंबर रोजी अनावरण केलंय. प्रवास आरामदायक व्हावा अशा पद्धतीने बर्थ आणि बोगीची रचना केलेली आहे. या गाडीची पहिली झलक सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ट्रेनच्या आतमधील दृश्य बघितले तर प्रवाशांना विमान प्रवासाचीच अनुभूती प्रवास करताना येणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी क्रिकेटपटू आणि भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरने नुकताच भारताचा सर्वोत्तम एकदिवसीय संघ जाहीर केलाय. गौतम गंभीरने निवडलेल्या या संघात भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माला स्थान दिलेलं नाहीये. त्यामुळे क्रिकेट विश्वात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गौतम गंभीरने जाहीर केलेल्या एकदिवसीय संघातून रोहित शर्मा आणि जसप्रीत बुमराला वगळण्यात आलंय. सलामीवीर म्हणून गौतम गंभीरने वीरेंद्र सेहवागला निवडलंय, तर स्वतःला सलामीवीर म्हणून निवडलंय. तिसऱ्या क्रमांकावर राहुल द्रविडला स्थान देण्यात आलंय, तर चौथ्या स्थानावर सचिन तेंडुलकरची निवड करण्यात आली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.